किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, आणि वाहता वारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं? लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, किती ॲडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी? किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, आणि चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कुठे शिकतात? कापताना बुंधा झाडाचा तो घामाघूम झाला, कापताना बुंधा झाडाचा तो घामाघूम झाला, ये जरा बस सावलीत झाडातून आवाज आला, ये जरा बस सावलीत झाडातून आवाज आला. प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईटबिल धाडतो का, प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईटबिल धाडतो का, आणि कधी रविवारी सुट्टी घेऊन जगात अंधार पाडतो का? माझी ही कविता तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.